किल्ला पाहणं म्हणजे काय की किल्ल्यातल्या प्रत्येक आणि प्रत्येक वास्तू पाहणं म्हणजे किल्ला पाहणं. किल्ल्याच्या महादरवाजात जाऊन तिथं जे शिलालेख कोरलेत त्या राजवटींचं स्मरण करणं म्हणजे किल्ला पाहणं. तर तिथल्या देवडींना आपले कान लावून, तिथल्या भिंतींना कान लावून त्या काळी पहारेकरी एकमेकांशी काय गुजगुष्टी बोलत असतील ते जाणून घेणं म्हणजे किल्ला पाहणं. किल्ल्यावर जाणं म्हणजे एखाद्या तिथली गडदेवता आहे तिला रानफुलांची माळ घालून तिची पूजा करणं म्हणजे किल्ला पाहणं. तिथल्या थंडगार टाक्यातील पाणी पिऊन म्हणजे किल्ला पाहणं. अखंड तोफांचे मार सोसत जे तटबुरुज आजही ताठमानेने उभे, त्या तटबुरुजांवरून फिरणं म्हणजे किल्ला पाहणं. तिथल्या एखाद्या वीराच्या समाधी पुढे नतमस्तक होणं म्हणजे किल्ला पाहणं. तिथल्या चोर दरवाजातून गडाखाली उतरणं म्हणजे किल्ला पाहणं. तिथल्या एखाद्या कड्यावर जाऊन भन्नाट वाऱ्याचा झोत अंगावर घेणं म्हणजे किल्ला पाहणं.